गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
अभंगाचा जसा भाव असेल ना तशा चाली लावल्या पाहिजे. हा ना आता इथं मला आणि सुख दुःख माझे आई किले कान्यो आणि सुख लय अर्ध ते महाराज हो. एक जण सुरुवात केली ती सुंदर ध्यान सुंदर ते ध्यान हो उभे हो इथे हो अरे हो. मेल ह्याच्या घरी का मेलय कुणी काका लय अर्ध ते महाराज का हो. केलं कीर्तन, गेलो कीर्तन झाले माझ्याकडे आला <laughs> आपण सुरुवात केली ती. कस काय वाटलं आपला सूर? <laughs> मी म्हणलं भीमसेन जोशी तर चुलताच आहेस तू, तो काय बरोबर आहे का नाही? कस काय वाटलं? मी म्हणलं मला आज कळालं भीमसेन जोशी का लवकर मेले, तो ह्या बेनच मेलेत म्हणलं, नाही तर मेलेच नसते म्हणलं. तरी येडं म्हणते <laughs> स्वरात जरा सुधारणा करावं वाटायली, काय करावं लागेल? म्हणलं रोज सकाळी 2 टोपण औषध पियत जा म्हणलं, इंडू सरपण पियत जा, तो आवाज सुधरण म्हणलं. काय महाराज म्हणायला आलं की सगळेच येतं हो. स्वभावताची भजन शिव ज्ञानोबाराय म्हणतात हे स्वभावात भजन हे रक्तातच आहे महाराज, बरोबर आहे का नाही? पण त्याच्यासाठी करावं लागेल. ज्ञानोबाराय यांना दृष्टांत दिला. ज्ञानोबाराय म्हणले पुजोनी देव पाहिजे पेरोनी शेता जाईजे. हा अहो देव पूजून बघायचे आणि शेत पिरून बघायचे, बरोबर आहे का नाही? तोषोनी प्रसाद घेईजे अतिथीचा. ज्ञानोबरायचे शब्द आपल्याला करायचंच नाही काही तर कसं महाराज सांगा ना, आपण करीतच नाहीत ना काही, त्याच्यामुळे गोंधळ होतो. माझ्याकडे लक्ष द्या. माहेरला आता निरोप पाठवलाय महाराज. कसा निरोप पाठवला? तुम्ही सनकादिक संत, ही ती रूपावळच आहे सगळी मराठी एक सिरियलनच अभंग आहेत गाथ्यामध्ये. मनविता कृपावंत एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा, तुका म्हणे मजा आठवा मुळ लवकरी पाठवा, आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग, गोमटे ते करा माझे भारवजे तुम्हासी, वंचिले ते पायापाशी नाही येसी वेगळे, तुका म्हणे मजा आठवा आणि मूळ लवकरी पाठवा. पाठवून दिला महाराज, निरोप पाठवला. आणि आता माहेरच्याने बी निरोप ऐकला, सुख दुःख माझे ऐकिले कानी. हा उगे 2 मिनिटाचा दृष्टांत आहे. काय होतंय, माहेरचे जास्त त्रास द्यायला लागले, माहेरचे खूप त्रास द्यायला लागले की आठवण कुणाची येते बाई? मायबापाची येते का नाही? आणि काही बी झालं की मायबापावर, तुझ्या माईनं हे शिकविले काय? महाराज जीव द्यायला तयार असतात पोरी, पण त्या म्हणतात ह्यावा कसा सासूबाई, मला इथं मारून टाका पण माझ्या मायबापाचं नाव घेऊ नका. म्हणतात का नाही सांग?
मुलीला जास्त जर राग कुणाचा येत असेल तर मायबापाचं नाव काढल्यावर राग येतो महाराज. हा, आणि मग मायबापाचं जर सासूरवासीन गावात असली, दिवाळीचा सण आला, दिवाळीच्या मुळा लेकी असावल्या, हा, आणि पाहत सेवा टुली माहेराची. अहो, दिवाळी जवळ आली आणि मुलगी पाण्या नाही, नवीनच लेकरू लग्न झालेलं, दिवाळीच्या आधी दसऱ्याला 15 दिवसापूर्वी लग्न झालेलं. आणि पाण्यावर महाराज ती काय महाराज ती पाण्यावर दुडीवर दुडी सखी गोष्टी करी. नामदेवराय म्हणतात महाराज चित्त दुडीवरी ठेवून या. पाण्याला गेली आणि येता येता महाराज त्या तिच्याच गावची दुसरी एक पोरगी, तिचा मुराळे आला आणि निघाली महाराज, बरोबर आहे का नाही? आणि मग हिंच्या डोक्यावर हंडा महाराज, इथं एक हंडा असतो आणि समोरून ती आपल्या गावची पोरगी शेजारी राहणारी तिचा मुराळे आलाय, खळकन डोळ्यातून पाणी येतं महाराज. अजून आपल्या भावाचा निरोप आला नाही, पप्पाचा बी फोन आला नाही, काय झालंय काय माहिती, का मला बोलवायचंच नाही. काही काही बाया तर एवढ्या आहेत महाराज, इकडून माहेरात इकडं सासरमध्ये कष्ट करत्यान, रोजानं जात्यान, दुसऱ्याचे भांडे घासत्यान, 10-5 10-5 रुपये गोळा करत्यान, 200-400 रुपये गोळा करत्यान, नवऱ्याच्या मुकाट्या माहेराला नेत्यान. आपलं माहेर गरीब आहे आणि आपल्या जवळच्याच पैशाची येताना साडी घालून येत्यान आणि दुसऱ्याला दाखवत्यान माझ्या माईने घेतली म्हणून. होते का नाही असं सांगा? माहेरावर एवढं प्रेम असतं महाराज. बहिणाबाई फार गोड लिहितात. आज माहेराले जाण झाली झाली ओ पहाट,
आली आली
डोळ्या पुढे माझ्या
माहेराची वाट. आज माहेराले जाणे झाली झाली ओ पहाट.
बहिणाबाईच्या कविता फार सुंदर असतात.
आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट.
माझ्या माहेराच्या
वाटे किती लागल्या रे ठेसा,
वाटेवरच्या
दगडा
तुला फुटली रे
वाचा. आज माहेराले जाणं झाली झाली ओ पहाट. आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट.
काय गोड कविता असायच्या जुन्या, हा गोड कविता. आता कविता हो पप्पा माझ्या मम्मीचे अन मम्मी माझ्या पप्पाची, मी तिथंच होतो म्याल लेकर कोण्या भूताचे. काय कविता होत्या महाराज, हा गोड कविता असायच्या महाराज, काय गोड कविता असायच्या. शर आला तो धावूनी विवळला
बाळ ए आई गे दीर्घ फोडूनी हाक जाऊन पडला झोक या राजाच्या वदनी कथावाणी हृदयाचे झाले पाणी.
हाक हा या मस्त कविता होत्या रे दादा जुन्या काळात. आलाया निर्मळ
निर्मळ वारे गेलो मी या कासारी लगबग भरुनी जारी तो परत फिरे तो तुमचा शर आला काउरात ऋतुनी बसला शर आला तो धावून आला काळ विव्हळला श्रावण बाळ.
भरोनी जारी फिरे शराला तो हा म्हणा रे बाबा म्हणा, काय गोड कविता. विवळला किती उठा वाटतं का महाराज अशा कविता असल्यावर सांगा बरं. मला एक विनंती आहे, ही कविता कोणाकोणाला होती हातवरी करा बरं प्लीज. ही कविता कोणाकोणाला होती? गर्जे बाबाला, mauli महाराजाला होती आमच्या विनंती. अजून कुणाला होती ही कविता? शराला तो ही कविता कोणाकोणाला होती? मी सांगतो, जे 40-45 वर्षाच्या पूर्वी चौथीला होते त्यांना होती कविता, चौथीला होती, बरोबर आहे ना? आता कविता बोलून गेल्या. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, हा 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 हा. काय कविता आहे महाराज, काय कविता निघाल्या, वेगवेगळ्या नव्या नव्या कविता निघाल्या महाराज आता, बरोबर आहे का नाही? वेगवेगळी गाणी निघाली, वेगवेगळ्या कविता. माहेराला निरोप पाठवलाय, माझ्या माहेराचं येतील. कुणी माहेराचं येईना, जाच सासूचा सोसेना, सुख दुःख माझे ऐकिले कानी. कानी जगाच्या मालकाच्या कानावर आमचं दुःख गेलंय की जीवाला काय दुःख या कल्पनेचं आणि या रजाचं, या पुन्हा का क्रोधाचं. हा धीर आहे महाराज, हा धीर आहे जीवाचा हा क्रोध. त्याचप्रमाणे कल्पना सासू आहे, ही ननंद आहे, यांचं सगळ्याचं दुःख जीवाला माहिती, म्हणून कळवळा मनी करुणेचा. बरं आता एक सिस्टम असते, काय माहिती का गुरुजी? माय बापाला जरी पुरीला त्रास हे कळालं मग डायरेक्ट जायचं आणि जावाय हाताखालून काढायचं आणि पोरगी घेऊन यायचं, ही सिस्टीम जमती का? बोला पटकन, बोला पटकन. कारण चिखलाला पाणी माती तुटणार आहे का? तुटत आहे का? कधी ना कधी एक होतच असतंय ना महाराज. आताची सिस्टीम आहे, आपल्या पुरीला त्रास जायचं की दनादन दनादन मारायचे की पोरगी घेऊन यायचं, जुळतच नाही. आयुष्य गेले काय कायचे, माहेरातच आहे पुरी अजून बी आहे का नाही सांगा? नाही नाही, ही पद्धत नाही. माय बापाला बी माहिती महाराज की ह्या जीवाला याच्यापासून त्रास आहे गुरुजी, खूप त्रास आहे. मग आता काय करायचं? पद्धती वापरायची महाराज, पोरगी आणायची पण पद्धती जुन्या काळातली मूळ पाठवून होती. तिसऱ्या चरण
करुणी सिद्ध मूळ सावळे भातुके करुण सिद्ध मूळ सावले भातुके
सावले भातुके टाळ टाळ हा टाळी
येती दिसे एके नावयासी येती दिसे
एके
येती दिसे एके नावयासी आपुल्या माहेरा गेले
दुःख माझे किले कानी
सुख दुःख माझे ऐकिले
माझे आई किले कानी
सुख दुःख
आई किले कानी
सुख दुःख
आई किले कानी आई किले कानी आई किले कानी.
कानी.
असं काय जुन्या काळातली पद्धत होती, जावई हाताखालून काढायची पद्धत होती का? नाही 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 नाही, पद्धती वेगळी होती महाराज. हो, काय पद्धत होती? पद्धत अशी होती की मूळ पाठवायचं, मुराळी जायचा, बरोबर आहे का नाही? आणि सगळ्या करुणी सिद्ध मूळ सावले भातुके भाग तुके असा अर्थ आहे त्याचा. ठीक आहे, त्याच्यात मग साडी चुडी ती सगळा पाहून चार, त्याच्यात कपडे लते शिदोरी, थोडक्यात, बरोबर आहे का नाही? ही असायची का नाही पद्धत? आता मोकळेच बोंबलत नाही काय <laughs> कुठं आहे दिदीला घेऊन छटकन तोंड दिदीला घेऊन येतो, मोकळ्यात बोंबलत निघाला दिदीला घेऊन. ही पद्धत होती का? ही पद्धत नाही महाराज, त्याची पद्धत आहे कशी? निघायचं घरी येऊन, फोन नव्हते पहिले, पत्र, आता चिठ्ठी. <laughs> बरोबर आहे, चिठ्ठी आई है. <laughs> लक्षात घ्या, पत्र पित्र पाठवायचं, मूळ पाठवायचं की आमच्या तायडीला, आमच्या दिदीला न्यायला मी यायले, मूळ यायला लागले. साऊले भातुके येती एके दिसे न्यावयासी. माहेराहून मूळ बी आलंय, तुका म्हणे मजा ठवा मूळ लवकरी पाठवा. आता मूळ बी आलेलं आहे, आता आम्हाला पक्क माहिती की आता की येती एके दिसे न्यावयासी. माहेरातून निरोप आला. ओ इकडे लक्ष द्या, कुठून निरोप आला? माहेरातून निरोप आला. कुणाच्या हाती? एक गावातलीच पोरगी होती, तिच्या हातून निरोप आला. सखे अगं तुझा बाप तुला न्यायला येणार या, बरोबर आहे का नाही? ज्या वेळेला तुमच्या शेजारची एका गावच्या दोन पुरी एका गावात दिल्या असतातच की, बरोबर आहे का नाही? आणि ते शेजारी घरात एखादी कबार एकाच घरात बी असतात, बरोबर आहे का नाही महाराज? मग एक गेली एक नेलं नाही घराचं एकेला, मग ती निरोप घेऊन आली आणि तिला सांगितलं, अगं आलीस का जाऊन? हो. माहेराचं कुत्रं असलं तरी बी बायला आवडतं महाराज, बरोबर आहे का नाही? माहेरचं आमच्या कीर्तन कथा चालू होती आणि कथा चालू असलं एक कुत्रं आलं महाराज कथेमध्ये. कुत्रं आलं, असं काळं काळं कुत्रं होतं, असं घाण कुत्रं होतं, असं बेंदाडानं भरलेलं चिखलानं भरलेलं कुत्रं होतं, असं लोळून लोळून आलेलं कुत्रं होतं, त्याच्या अंगावर अशा जखमा झालेल्या होत्या, त्याच्यातून असं रक्त वाहत होतं, असलं कुत्रं होतं, त्याच्यावर असे माशा बसलेल्या होत्या, असं ते सगळं त्याच्यावर कावळे काय, असं घाण कुत्रं होतं, रक्त येत होतं असं सगळं कुत्रं. आणि आम्ही जे म्हणले, अरे ते अहो ते बघा ना कुत्रं, ते बघा ना काय घाण कुत्रे, काय मारून लावा. एक बाई मध्ये जुटली, ओ महाराज कथा करायची असली तर करा, नाही तर निघून जा, पण त्या कुत्र्याला काही बोलायचं नाही. आम्हाला ते किती घाण कुत्रे असलं तरी माझ्या माहेरचं आहे. कुत्रं कुठलं आहे? अप्रूग असतं बायाले, माझ्या माहेरचं आहे. माहेरचं जर कुणी आलं तर किती आनंद होतो, बरोबर? आणि मग त्या बाईच्या जवळ निरोप आला के ए सोने, ए गुडे, ए तायडे, ए दिदे, आता तुझा बाप, तुझा भाऊ, तुझा राजा, तुझा चुलत भाऊ कुणीतरी तुला न्यायला येणार आहे. असा निरोप ऐकल्याच्या नंतर मग आता कामात मन लागतं का हो? बोला ना. मग आता नजर
त्याची पंथे माझे
लाग, आता सगळं चित्त माहेराकडे.
लागले से चित, त्याची पंथे माझे लागले से चित, पाची पंथे ते
त्याची पण ते माझे लागले चित्त. हा हा लाग.
लागले से चित,
चला आपलं सुद्धा आता चित्त माहेराकडे लागलं. आता ज्या काही आलेल्या आहेत, बरोबर आहे का नाही? अरे माहेराकडे.
लागले से चित, त्याची पंथे माझे
काही काहींना आमच्या या मुलींना दिवाळीला जायचं होतं, पण घरच्यांनी सांगितलं होतं, बघ बाई सुनबाई, एवढा सप्ताह आपल्या गावातला आलाय, आता जाता येणार नाही तुला माहेरला, बरोबर आहे ना?
लागले से चित, त्याची पंथे माझे
सप्ताह झाल्याच्या नंतर मग जा. आता 6 दिवस झाले, त्या मुलीचं लक्ष आता सप्त्यात लागत नाही, त्या मुलीचं लक्ष आता कधी एकदा काला होतो आणि कधी एकदा माहेराला जातो.
लागले से चित,
वाट पाहे नित्य माहेराची,
लागले ते पण
चित्त वाट पाहे नित्य माहेराची, त्याची पण ते माझे लागले शे चित्त.
गुरुदेव.
लागले
आता ऐका,
वाट पाहे नित्य
कुठली कुठली माहेराची ना, त्या मायबापाकडनं या मायबापा
माहेराची, वाट पाहे नित्य माहेराची,
कधीतरी या माहेराला जा. पंढरपूर हे माहेर आहे आपलं, त्या माहेराला गेलं पाहिजे.
वाट पाहे नित्य
वा वा. त्या स्त्रीला, त्या सासूरवासी स्त्रीला वाटत असतं की कधी एकदा मी माहेराला जाईल, कधी या जाचातून मी सुटेल.
माहेरा, ए माहेरा, वाट पाहे नित्य, वाट पाहे
आणि ती पद्धती फार वेगळी असते महाराज. सासरमध्ये असल्याच्या नंतर सगळ्याच्या अगोदर उठावं लागतं, बरोबर आहे ना? सगळ्याच्या अगोदर उठावं लागतं, सगळे जेवल्याच्या नंतर जेवावं लागतं आणि सगळे झोपल्याच्या नंतर झोपावं लागतं.
माहेरा, ए वाट पाहे
तासभर जरी झोपायला उठायला उशीर झाला तरी सासू म्हणते, तुझ्या माईनं हे शिकवलं तुला, हे शिकवलं तुझ्या माईनं तुला, तुझ्या बापानं हे शिकवलं तुला. काळ एक होता महाराज की सासा सुनाला मारत होत्या.
वाट पाहे नित्य
काळ बदलून गेला, आता काळ असा राहिला नाही.
नित्य
याच्या उलट सगळं असतं बघा. एकदा माहेरामध्ये गेलं, माहेरामध्ये गेल्याच्या नंतर सगळ्याच्या अगोदर झोपायचं, बरोबर आहे का हो? बरोबर आहे का हो? बोला ना, काही कंटाळा आला तुम्हाला? माहेरात कसं असतं, सगळ्याच्या
माहेरा हे माहेरा माहेरा माहेरा,
अगोदर जेवण करून झोपायचं. जेवण सुद्धा सगळ्याच्या अगोदर करायचं. आई मला जेवायला पाहिजे, बापाची वाट नाही, भावाची वाट नाही, बहिणीची वाट नाही, आईची वाट नाही, बघायची नाही. आई अशी चुलीवर चित्र डोळ्यासमोर उभं करा आपल्या, माय अशी स्वयंपाक करते, चपाती भाकरी भाजलेली, अशी मस्तपैकी भाकरी भाजलेली आहे, ताटामध्ये भाजी घेऊन बसलेली. म्हणतात ना, शिजूस तर दम असतो पण बस दम नसतो, भाजूस तर दम नसतो. हा आई पटकन पटकन, अगं दिदे थांब थोडं, होते भाजू दे. गरम गरम भाकरी घ्यायची आणि ती गरम गरम भाकरी ताटामध्ये घ्यायची, पोटभर जेवायचं. मैत्रिणी आल्या तर आई जाऊ का असं नाही, मी चालले म्हणायचं, निघून जायचं. तिथं वाढ बघा, तुम्ही तुमचा प्रसंग डोळ्यासमोर आणा, नक्की तुमचे डोळे भरून आल्याशिवाय राहणार नाहीत.
वाट पाहे
आणि मग त्या ठिकाणी महाराज सगळ्याच्या अगोदर झोपायचं आणि सगळ्याच्या उशिरा उठायचं. 9 वाजले, 9, 10 वाजले, तुमचा भाऊ लाडका भाऊ बाहेरून आला, दिदे अजून उठली नाहीस तू, उठ दिदे असं म्हटल्याच्या नंतर माय म्हणते, ए राजा झोपू दे रे माझ्या लेकीला बाबा, झोपू दे बाबा, कंटाळी रे बाबा, झाले 2 दिवस रे बाबा.
वाट पाहे नित्य
2 दिवसाच्या नंतर माझी दिदी, माझी तायडी, माझी चिमणी एकदा का माहेराला सासरला गेली की पुन्हा तिच्या पाचवीला दुःख पुंजलेले बाबा, झोपू दे रे बाबा तिला.
माहेरा माहेरा
11 वाजता उठायचं, तोंड धुवायचं, अगोदर जेवण करायचं, आंघोळ नंतर करायची.
माहेरा
अगं दिदी आंघोळ आंघोळीचं काय एवढं, तोंड धुवायचं, जेवायचं, आंघोळ राहिली झोपायचं, पुन्हा उठायचं, दुपारी 2-3 वाजता आंघोळ, पुन्हा मैत्रिणीसोबत खेळायचं, सगळ्याच्या अगोदर जेवायचं, सगळ्याच्या अगोदर झोपायचं, याला माहेर म्हणतात. अशा माहेराकडे तुकोबारायचे सुद्धा आता डोळे लागले.
वाट पाहे, वाट पाहे नित्य माहेराची, वाट पाहे नित्य
तुकोबाराय आता माहेराची वाट बघतात की निरोप आता आलेला आहे आता.
माहेराची, वाट पाहे नित्य, वाट पाहे नित्य, वाट पाहे नित्य माहेराची, सुख दुःख माझे ऐकिले कानी, सुख दुःख माझे ऐकिले कानी.
सुख दुःख
जर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर.